Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal railway स्थानकावरती काही दिवसांपूर्वी प्रवाशांच्या सुखसोयीसाठी विशेष करून वयोवृद्ध गृहस्थांसाठी सरकते जिन्यांचे उद्घाटनही करण्यात आलेले होते आणि यातीलच एक भाग म्हणून आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान केला सायडिंग म्हणजे कंडारी भागाकडील तिकीट घराजवळ उभ्या करण्यात आलेल्या सरकत्या जिन्यांवरून एक महिला प्रवासासाठी जात असताना आपल्या सामानासह ती महिला सरकत्या जिन्यांवरून खाली कोसळली. या महिलेला हलक्या प्रमाणात इजा झालेली असून तिने दवाखान्यात जाणे यावेळी टाळले. तिच्यासाठी पुढचा प्रवास महत्वाचा असल्याने ती सरळ दादरच्या साध्या पायऱ्या चढत तिने पुढचा प्रवास गाठला. त्यामुळे सदरचे सरकते जिने हे जवळजवळ पाच तास बंद ठेवण्यात आलेले होते. प्रवासी असलेले या महिलेचे नाव माहिती नसल्यामुळे या घटनेची संपूर्ण माहिती आमच्या स्थानिक सूत्रांकडून आणि बघ्यांकडून यावेळी मिळाली. अनेक प्रवाशांना या आधुनिक काळातील सरकत्या जिन्यांचा वापर आणि अनुभव नसल्याने रेल्वेतर्फे उभ्या करण्यात आलेल्या या सरकत्या जिन्यांचा वापर हा जरी योग्य असला तरी तो सध्याच्या काळात कितपत घातक ठरत आहे. या सरकत्या पायऱ्यांवरून कधी गर्भवती स्त्रिया तर कधी वयोवृद्धांसह अपंग असलेले नागरिक या सरकत्या जिन्यांचा जास्तीत जास्त वापर करत असतात. परंतु अनुभव नसल्याने अशा घटना या ठिकाणी घडणे काही चुकणार मात्र नाही. रेल्वे प्रशासन अनेक सुखसुविधा या प्रवाशांसाठी जर करत असेल तर प्रशासनाने या सरकत्या जिन्यांवरती महिला पुरुष असे रेल्वे कर्मचारी यांची विशिष्ट पद्धतीने निवड करावी, जेणेकरून प्रवाशांचे हात धरून ते सहजपणे त्या प्रवाशांना त्यांच्या मार्गावरती पोहोचवू शकतील. यातून या कर्मचाऱ्यांना रोजगार सुद्धा मिळेल आणि प्रवाशांचा जीव वाचेल आणि होणारे अपघात टळतील. तसेच सरकत्या जिन्यांवरून सतत वापर करण्याची सवय देखील त्यांना लागेल. नुकतेच भुसावळ रेल्वे स्थानकातील हमाल धारकांचा या सरकत्या जिन्यांमुळे व्यवसाय हा धोक्यात आला आहे. हे हमाल प्रवाशांचे सामान, एखादी आजारी व्यक्ती, अपंग, विकलांग अशा मंडळींना कावडमध्ये बसवून खांद्यावर कावड घेऊन या प्रवाशाला त्याच्या योग्य ठिकाणापर्यंत सोडत असतात. जर या हमालधारकांनाच रेल्वे प्रशासनाने सरकत्या जिन्याजवळ रेल्वेचे कर्मचारी म्हणून नियुक्त केले तर नक्कीच या हमालधारकांचा या ठिकाणी पोट पाण्याचा प्रश्न हा सुटणार आहे. सरकत्या जिन्यांचा आणखीन एक त्रास म्हटला म्हणजे तांत्रिक अडचणीमुळे वारंवार बंद पडणाऱ्या या सरकत्या जिन्यांच्या मशिनी रेल्वे प्रशासनासाठी सुद्धा त्रासदायक ठरत आहे. परंतु आता रेल्वे प्रशासनाला हे सरकते जिने किती साथ देतात आणि पुन्हा या ठिकाणी मोठी घटना घडू नये किंवा मोठा अपघात होऊ नये म्हणून सरकते जिन्यांवरती प्रवाशांना चढ उतार करण्यासाठी रेल्वे प्रशासन कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करते का याकडे सध्या भुसावळ शहरातील नागरिकांचे लक्ष लागून आहे. परंतु आज सलग पाच तास हे सरकते जिने बंद असल्यामुळे प्रवाशांना जुन्याच साध्या पायऱ्या चढून प्रवास करून वर जावे लागले. शेवटी जुनेच कामी आले म्हणून या ठिकाणी जुनं ते सोनं असे म्हणणे काही वावगे ठरणार नाही.
शहराच्या रेल्वे प्लॅटफॉर्मवरती सरकते जिन्याचं या ठिकाणी उद्घाटन काही महिन्यापूर्वी करण्यात आलं. प्रवाशांच्या सुखासाठी या ठिकाणी सरकते जिन्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. काल या ठिकाणी एक साईडचा सरकता जिना बंद होता, परंतु आज या ठिकाणी एक प्रवासी महिला या ठिकाणी साडेपाच सहाच्या सुमारास गावी जात असताना या सरकते जिन्यावरती खाली पडली आणि या ठिकाणी त्या काही सरकते जिन्या ठिकाणी दोघं सरकते जिने बंद करण्यात आलेले आहे. एक प्रवासी या ठिकाणी वरती नेण्यासाठी एक महिलेची आवश्यकता किंवा पुरुषाची आवश्यकता या ठिकाणी असणे गरजेची आहे, कारण नव्या लोकांना या ठिकाणी सरकत्या जिन्यावरती चढणं जमत नाही. त्यामुळे या ठिकाणी एक रेल्वेचा कर्मचारी असणं या ठिकाणी असणं गरजेचं असं या ठिकाणी प्रवाशांकडून म्हटलं जातंय. कॅमेरा आकाश विशाल सुरेश, I B N news Maharashtra, Bhusawal.